जय.
ऐका आदित्य रानूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण होतं. तो नित्य समिधा फूल दुर्वा आणण्यात रानात जात असे. तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. काय ग बायांनो, कशाचा वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उठशील मारशील, घेतला वसा टाकून देशील. उठत नाही मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा त्या म्हणाली, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदित्यवारी ना बोलता उठावा, सचिव स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानूबाई काढावी, 6 रेघांचा मंडळ काढावा, 6 सुतांचा तातू करावा, त्याला 6 गाठी द्यावे, पान फूल व्हा, पूजा करावी, पानाचा विडा, फुलांचा झेंडा, दशांगाचा धूप, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, 6 मास चाळावी, 6 मास पाळावी, माघी रक्तसप्तमीस पूर्ण करावा. संपूर्णाला काय करावा? गुळाची पोळी, बोटबिरीची खीर, लोणकळ तूप मेहून जेवू सांगावा. असेल तर शिरशोळी द्यावी, नसेल तर जोड गडसरी द्यावी, ती नसेल तर 2 पैसे दक्षिणे द्यावे आणि आपल्या वसाचा उद्यापन करावा. असा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाची राणींना ब्राह्मणाने बोलावं धावलं. ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागलं, कापू लागलं. तेव्हा राजाची राणीला सांगितलं, भिवू नको, कापू नको, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या मुली गरिबीचे, तुमचे तिथे घरी कसे द्यावे? दाशी करील, बटकी करील. दाशी करीत नाही, बटकी करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्षाचा महिना आला. ब्राह्मणाने लगीन करून मुली दिले. एक राजाची घरी दिली, दुसरे प्रधानाची घरी दिली. गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. 12 वर्षाने समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीने बसायला पाट दिलं, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ते तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला काही वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तिथून निघाला. प्रधानाच्या घरी गेला. तिने पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाट दिलं, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली, उदरीची 6 मोती आणली. 3 आपण घेतली, 3 बाबाच्या हाताने दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने ती चित्तभावे ती ऐकली. नंतर जेवण खाऊ बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारलं, मुलींचा समाचार कसा आहे? जिने कहाणी ऐकली होती ती कहाणी नाही ऐकली होती ती दरिद्रीने पिडली, दुःखाने व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिने कहाणी ऐकली होती ती भाग्याने नांदत आहे. इकडे जी दरिद्री झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितलं, मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला, तळ्याच्या पाळीत जाऊन उभा राहिला. अगं अगं दासीनो, तुम्ही दाशी कोणत्या कुणाच्या? आम्ही दाशी प्रधानाच्या. प्रधानाची राणीने जाऊन सांगा, तुमची बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, का आला आहे? फाटके नेसले आहे, तुटके पांघरले आहे, तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. प्रधानाची राणी म्हणाली, पारसदरी घेऊन घ्या. पारसदराने घेऊन आला, न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं, खोड्या पोखराने होना मोहराने भरला. बाबा ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेन आपण जाऊ लागलं. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला, हाताची कोहळा काढून नेला. मुलगा घरी गेला. आईला विचारला, काय रे बाबा, मावशीने काय दिले? देवे दिले, कर्माने नेले, कर्माचे फळ पुढं उभा राहिले. मावशीने दिले होते पण सर्व गेले. पुढे दुसरे आदित्यवारी दुसरा मुलगा गेला, तळ्याची पाळी जाऊ उभा राहिला. अगं अगं दासीनो, तुम्ही दाशी कोणत्या? आम्ही दाशी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला माझा निरोप सांगा. त्यांनी सांगितलं. मग प्रधानाची राणीने त्याला घरी नेऊ न्हाऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, काठी पोखरून होना मोहरांनी भरून दिली. बाबा ठेवू नको, विसरू नको, जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेने सूर्यनारायण गुरेरखाच्या रूपाने आला, हाताची काठी काढून घेतली. मुलगा घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. देवे दिले ते सर्व कर्माने नेले. पुढे तिसरे आदित्यवारी तिसरा मुलगा गेला, तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखा प्रधानीने नाचे घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेव खाऊ घातलं, नारळ पोखरून होना मोहराने भरून दिलं, ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तो नारळ गळगळून विहिरीत पडला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? आई ग, मावशीने दिले पण देवाने ते सर्व बुडाले. चौथे आदित्यवारी चौथा मुलगा गेला, तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाची राणी घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं. त्याला त्याची शिदोरी होना मोहरून घालून बरोबर दिली. वाटेने सूर्यनारायण घाऱ्याच्या रूपाने आला, हाताची शिदोरी घेऊन गेलं. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने दिले? आई ग, मावशीने दिले पण देवाने ते सर्व नेले. पाचवे आदित्यवारी आपण उठली, तळ्याची पाळी उभी राहिली.
दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितलं. बहिणीने तिलाही परसदाराने घरी नेली, न्हाऊ घातली, माखू घातली, पाटव नेसायला दिलं. प्रधानाची राणी आदित्यवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिनी चंडाळणी, बापाची कहाणी ऐकलीच नाही म्हणून तुला दरिद्र आलं. राजाची राणीने विचारलं, याला उपाय काय करू? तेव्हा तिने वसा सांगितलं. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आलं. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजांनी बोलवावं धावलं. मावशी मावशी, तुला छत्र आले, सांबर आले, पाईक आले, पखर आले. मला रे पापिणीला छत्र कोठले, सांबर कुठले, पाईक कुठले, पखर कुठले? बाहेर जाऊन दाराशी बघते तो राजा बोलायला आला आहे. राजा आला तशी घरी जायला निघली. बहिणी बहिणीने एकामेकाला आहेर केले. वाटेने जाऊ लागली. पहिल्याच मजले स्वयंपाक केला. राजांना वाढलं, मुलांना वाढलं, आपण पान वाढून घेतलं. तो कहाणीची आठवण झाली. करारे हंकारा, पिटारे डोंगारा, नगरात कोणी उपाशी हाय का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. वाटेने एक मोळी विक्या जात आहे. त्याला म्हणाले, आमची बाईची कहाणी ऐकायला ये. तुमची बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझा पोट भरला पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. तशी राणीने 6 मोते घेऊन तिला तीन त्याला दिली, 3 आपण हातात ठेवली. मनोभाव कहाणी सांगितली. त्याने चित्तभावे ऐकली. त्याची मोळी लाकडाची होती, तो सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उचशील मारशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा वसा सांगितलं. पुढे दुसरे मजलेत गेली, स्वयंपाक केला, राजांना वाढला, मुलांना वाढलं, आपण पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हंकारा, पिटारे डोंगरा डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही, माळाचा माळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही. असा एक माळी चिंतेने बसला आहे. त्याला हाक मारली, आमची बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीने 6 मोत्या घेतली, 3 आपण घेतली, 3 माळ्याची दिली. राणीने मनोभावे कहाणी सांगितली. माळ्याने चित्तभावे ऐकली. माळ्याचा माळा पिकू लागला, विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फल, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितलं. पुढे तिसऱ्या मजल्यात गेली, स्वयंपाक केला, राजांना वाढलं, मुलांना वाढलं, आपण पान वाळून घेतलं. तो कहाणीची आठवण झाली. करारे हंकारा, पिटारे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. एक म्हातारी तिचा एक मुलगा वनात गेला होता, एक डोळ्यात बुडाला होता, एक सर्पांनी खाल्लं होतं, त्यामुळे चिंता करत बसली होती. तिला म्हणाले, आमची बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून काय करू, मी मुलांसाठी रडते आहे, बरं येते. मग ती राणीकडे आली. राणीने पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिने चित्तभावे ऐकली. तिचा एक मुलगा वनात गेला होता तो आला, डोळ्यात बुडाला होता तो आला, सर्पांनी खाल्ला होता तो आला. ते म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने तिला वसा सांगितलं. पुढे चौथे मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजांना वाढलं, मुलांना वाढलं, आपण पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हंकारा, पिटा रे डोंगारे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही, काणा डोळा मासाचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्तेमध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्यावर पाणी ओतलं. पालथा होता तो उताना गेला. 6 मोती होती, 3 मोती त्याच्या बेंबीवर ठेवली, 3 मोती आपण घेतली.
नाही.
राणीने मनोभावे कहाणी सांगितली, ती त्यांनी ऐकली. त्याला हात पाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितलं. पाचवी मुक्कामात घरी आली, स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले, लोहा लंघाळ पाणी तापिलं, षडस्त्र पकवान जेवायला केली. सूर्यनारायण जेवायला बसले. त्यांना पहिल्याच घासात केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोणत्या पापिणीचा केश आहे? राजाच्या राणीला 12 वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिने आदित्यवारी वडचढे खाली बसून केस विचारले होते. काळा सवार डोईचा केस वडचढीची काळी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाची राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला होता तसा कोणाला नाही हो. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाची राणीला, माळ्याला, म्हातारीला, काळा डोळा मासाचा गोळा. इतक्यात जसा सूर्यनारायण प्रसाद झाला होता तसा तुम्हाला आम्हाला हो. ही 17 उतरांची कहाणी पाचवी उतरी सुफल संपूर्ण.